सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क: 9158788345, 8788101853.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये बघितलं आपण तर महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांची विजयाकडे घोडदौड चालू आहे. 13व्या फेरीत जर बघितलं आपण तर एकूण 26,934 मतांची आघाडी जी आहे ती नारायण राणे यांना मिळाली आहे. आणि बघतोय आपण इथं नारी शक्ती जी आहे ती विजयी घोषणा इथं देताना दिसत आहे. सगळेजण अगदी व्हिक्टरी जी आहे ती दाखवून देत आहेत की आपला विजय जो आहे तो पक्का आहे. 12 जे काय आपले अजून जो आपण बघितलं तर 11 मतांची अजूनही मतमोजणी जी आहे ती बाकी आहे, परंतु तत्पूर्वी बघितलं तर नारी शक्ती मोठ्या जल्लोषामध्ये आपला विजय निश्चित असल्याचं दाखवून देत आहेत. बघितलं आपण तर महिला वर्ग मोठ्यानं घोषणा सुद्धा देत आहेत. बघितलं आपण तर उद्योगमंत्री नारायण राणे यांच्या पत्नी नीलमताई राणे या इथं सोबत आहेत. त्यासोबतच आमदार नितेश राणे यांच्या मावशी सुद्धा आहे इथं उपस्थित आहेत. आणि जवळपास 10 वर्षानंतर राणेंचा हा विजय जो आहे तो असणार आहे आणि तो साजरा करण्यासाठी महिला शक्ती मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपण पाहिलं तर एक आनंद जो आहे तो वेगळ्या तऱ्हेचा आनंद जो आहे तो दिसतोय, कारण गेल्या 10 वर्षानंतर पुन्हा एकदा आमचे दादा विजयी होणार आहेत, त्यांच्या विजयामध्ये आपणास सहभागी होता येणार आहे. हा आनंद जो आहे तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आहे. काही महिला आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं उपस्थित आहेत. सावी लोक आहेत, माझी सभापती सावी, काय सांगाल? बघितलं तर मोठ्या संख्येनं आपण इथं महिला वर्ग उपस्थित आहे आणि आता 13व्या फेरी बघितलं आपण तर 23,000हून अधिक अधिक जे मताधिक्य आहे ते तुम्हाला मिळालं आहे, काय सांगाल?
आमचा विजय हा पूर्वीपासूनच नक्की होता आणि होणारच होता. आणि राणे साहेबांना आयुष्यात पहिल्यांदा आम्ही वोटिंग केलंय, आमचं वोट फुकट नाही जाणार.
राणे साहेबांना पहिल्यांदा इथं मतदान केलेलं आहे. आपल्यासोबत त्यांनी चांदोस्कर आहेत. चांदोस्कर मॅडम, काय सांगाल?
विजय हा खरंच निश्चित होता आणि त्या सगळ्या तयारी जे जे विजयाचे सगळे इथे काय आवश्यक आहे ते सगळं त्या तयारीनिशी आम्ही सगळीजण सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं, रत्नागिरी जिल्ह्यातनं जमलेलो आहोत आणि विजय हा राणे साहेबांचाच होता, महायुतीचा आहे, बीजेपीचा आहे, मोदी साहेबांचाच आहे. Thank you.
महिला जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत, काय सांगाल मॅडम? मॅडम बघितलं तर मोठ्या मताधिक्याला बघितलं आपण तर विजयाकडे वाटचाल सध्या सुरू आहे, काय वाटतंय यावेळी?
विजय हा आपलाच आहे. सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनी जो मोदींवर आणि राणे साहेबांवर जो विश्वास टाकला आहे, तुम्ही बघताय राम राज्याला सुरुवात झालेली आहे आणि ही नारी शक्ती आहे आणि नारी शक्तीचा सगळा कौल आमच्या भाजप पक्षातर्फे आहे. आणि खरोखरच मी या मतदारसंघाचे सगळ्या मतदार बंधू भगिनींचे आभार मानेन की त्यांनी जो आपला विश्वास दाखवला त्याबद्दल मी धन्यवाद.
पडते मॅडम, काय सांगाल? आपल्या दादांचा विजय आता साकारतोय, साकारताना दिसतोय, दृष्टीपथामध्ये विजय आहे, काय वाटतंय यावेळी?
फॉर्म भरायला आलो होतो तेव्हा तुम्हीच मला प्रश्न विचारला होता, तेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं आम्ही हा विजयाच्यासाठी फॉर्म भरतो आणि त्याप्रमाणे आज विजय आमचाच झालेला आहे. गुलाल आम्हीच उडवणार, त्याप्रमाणे आज मी गुलाल उडवलेला आहे. दादांचा विजय झाला, दादांचा विजय होणार हे आम्हाला नक्की माहीत होतं. या ठिकाणी मी पहिलीच म्हणजे बोलताना सुद्धा खूप कठीण वाटत होतं. आम्ही त्यांच्यासोबत प्रचार करत होतो, एक वेगळी अनुभूती आम्हाला मिळत होती. आम्ही मतदारांसोबत फिरत होतो, त्यावेळी आम्हाला वेगळं समजत होतं, तेव्हाच आम्ही आमचा विजय निश्चित मानला होता.
तर दादांचा विजय जो होता तो फॉर्म भरला होता तेव्हाच आम्ही निश्चित केला होता, अशा प्रकारची एक भावना जी आहे ती पडद्याने व्यक्त केलेली आहे. मॅडम, काय सांगाल, काय कशा शब्दांना आपल्या भावना व्यक्त कराल?
आज खरोखरच हा श्रीरामाचा विजय हा आहे आणि साहेबांचा जो विजय आहे हा आमच्या सगळ्यांचा विजय आहे. सिंधुदुर्गाचा आवाज आहे, वाघ आहे आणि सांगताना एकदम इतका आनंद होतो की हा नारीशक्तीचा विजय आहे. आणि नितेशजी राणे साहेब, नारायण राणे साहेब आणि आमच्या आई नीलम आई ह्या आमच्या पाठीशी असताना आम्हाला कधीच कोणाशी डगमगण्याची काही काळजी नव्हती आणि पहिल्यापासून हा विजय आमचा नक्की आहे आणि हा विजय असाच आमचा इथून पुढेही आमचाच विजय असणार आहे. राणे साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा.
लोकसभेचे उमेदवार नारायण राणे यांच्या मेहुणी पण इथं उपस्थित आहेत, त्या सुद्धा इथं बघितलं आपण तर मगापासून ह्या विजयाचा आनंद घेत आहे. जवळपास विजय निश्चितच आहे. काय भावना आहे आपल्या?
या विजयाचा आनंद आम्ही सगळेजण लुटतोय आणि आम्हाला खूप आनंद झालाय की माझे भाऊजी या ह्याच्यातून भरघोस मताने निवडून आले.
पहिले तर नीलमताईंना आपण विचारलं आहे, परंतु पूर्ण ज्यावेळी फेऱ्या होतील त्यानंतर आपण आपली प्रतिक्रिया देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. आसावरी मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल?
नाही, असं नाही. मी बोलू शकते की डाव तेव्हाच संपेल जेव्हा नारायण राणे जिंकतील. डाव कधीच संपला नव्हता, डाव चालूच होता आणि ते जिंकणार. आणि तेव्हा जाऊन सगळे राणे जेव्हा जिंकतात ना तेव्हाच डाव संपतो.
मोठ्या बोलक्या शब्दांमध्ये सांगितलेलं आहे की डाव तेव्हा संपतो जेव्हा राणे जिंकतात आणि ही राणेंच्या विजयाची सुरुवात झालेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य आहे ते जोशी मॅडमांनी व्यक्त केलं आहे. एकंदरीत नारी शक्ती जी आहे ती मोठ्या आनंदामध्ये असताना आपणास दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.